गोष्ट तुम्ही नोटीस केली आहे का की फेसबुक, यूट्यूबवर अनेक कुकिंग चॅनल्स आहेत, तर त्यातून वेगवेगळे नवनवीन पदार्थ सतत शिकवले जात आहेत, देशी, विदेशी, आणि त्या चॅनल्सला असंख्य फॉलोअर्स आहेत. त्यांना रोजच्या रोज अनेक कमेंट्स मिळत असतात, ज्याच्यातून त्या पदार्थाबद्दल अनेक प्रश्न विचारले जातात. उत्सुकतेने शिकण्यासाठी अनेक खरंच शहाण्यासारखे प्रश्न विचारलेले असतात की जे पाहून आपल्याला वाटायला लागतं की आता खरोखर तमाम स्त्रिया हे सगळे शिकलेले पदार्थ घरी बनवायला लागले आहेत किंवा बनवायला लागतील. पण त्याच वेळी आजूबाजूला पाहाल तर स्विगी, झोमॅटोमधून घरी जेवण मागवायचं प्रमाण पण अतिशय वाढलं आहे. म्हणजे दोन्ही परस्पर विरोधी टोकाच्या घटना आजूबाजूला घडताना आपण पाहतोय. म्हणजे एकीकडे अतिशय उत्सुकतेने, अतिशय आवडीने कुकिंग शो पाहायचे, नवनवीन पदार्थ शिकायचे, त्यांच्याबद्दल प्रश्न विचारायचे, त्याची माहिती करून घ्यायची आणि दुसरीकडे ते काहीही न बनवता झोमॅटो, स्विगीवरून घरात जेवण मागवायचं, वेगवेगळे पदार्थ मागवायचे आणि यथेच्छ ताव मारायचा. हे दोन्ही गोष्टी बघत असताना आपण संभ्रमित होऊन जातो की नक्की चाललंय काय. मग ह्या चॅनल्सला जे फॉलोअर्स मिळत आहेत, जे एवढे उत्सुकतेने तिथे कमेंट्स करतायत, ते लोक कुकिंग शो पाहून, पदार्थ शिकून करतात तरी काय?